नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया चटपटीत अशी वरणफळ. त्यासाठी बघा मी ही एक वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही डाळी आपण एकत्र करून छान अशी धुवून घेऊ आणि त्याच्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपण त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. शिट्ट्या करण्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि थोडंसं तेल. आता आपण हे कुकर गॅसवर ठेवू, त्याला शिट्टी लावूया आणि 4 शिट्ट्या करून घेऊ. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बघा मी हे कणिक अशी घट्ट मळून घेतलेली आहे आणि त्याचे असे आपण छान छान असे छोटे छोटे फळं तयार करून घेणार आहोत. बघू आपण कुकरची हवा गेलेली आहे, कुकर चांगलं थंड झालं आहे, काढूया आपण. डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. तर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकूया आणि याला चांगलं आपण घोटून घेऊया. डाळ आपली छान शिजलेली आहे, त्याच्यामुळं घोटताना एकदम छान अशी मऊ अशी घोटली जाते. याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकू. आता आपण वरणाला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकू 2 पळी तेल. तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि आता या गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला टाकायची 2 चमचे मोहरी. मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये ठेचलेला हा लसूण आहे तो लसूण टाकणार आहे. एक 4 पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेला आहे. लसणामुळे वरणाला चव अगदी छान येते.
लसूण चांगला सोनेरी रंगावर तळून निघाला की आपण त्याच्यामध्ये हे वरण टाकूया. आणि हे लसूण आणि मीठ वाटून घेतलेलं आहे, हे लसूण मीठ पण आपण याच्यामध्ये टाकू कच्चंच. त्याच्यामुळं आपलं वरण जे आहे ते अगदी चटपटीत असं छान होतं. लसणाची चवही छान लागते. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण गरम पाणी मिक्स करणार आहे. ज्या प्रमाणामध्ये आपल्याला वरण पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण गरम पाणी टाकू. आता याच्यावर झाकण ठेवू आणि एक छान अशी याला उकळी येऊ दे. उकळी आलेली आहे, गॅस कमी करते आणि हे जे फळं केलेले आहेत आपण ते फळं आपण याच्यामध्ये हळूहळू सोडूया. एक 10-15 फळं टाकली की आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि त्याला छान अशी एक उकळी येऊ देऊ. म्हणजे ही जी पहिली बॅच आहे आपण टाकलेली ती शिजून निघते. बघूया आपण. असं अधूनमधून थोडंसं ढवळत राहिलं म्हणजे आपले हे जे फळं आहेत ते एकमेकांना चिकटत नाहीत. आता परत आपण दुसरी बॅच टाकूया.
परत झाकण ठेवू आणि उकळी येऊ देऊ आणि छान असं त्याला शिजू देऊ. आता आपल्याला ह्याच्याला वरणफळाच्या सोबत तोंडी लावण्यासाठी ठेचा करायचा आहे. त्यासाठी या हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या आपण छान अशा भाजून घेऊ. सोबतच आहे लसूण आणि 2 टोमॅटो. ही हिरवी मिरची आपल्याला छान अशी भाजून घ्यायची, खमंग अशी. आता आपण याच्यावर तेल टाकू आणि भाजून घेऊ परत. गॅस थोडासा कमी करायचा आहे. मिरच्या छान भाजलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टाकू आपण लसूण. लसूण पण मिरच्यासोबत आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला. त्यानंतर हे चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत मिरच्यासोबत भाजून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवू, म्हणजे टोमॅटो आपला नरम होईल जरा. वरणफळासोबत ही जी ठेचा आपण हा करतोय, हा ठेचा एकदम छान लागतो. थोडेसे जिरे टाकू आपण याच्यात. जिरे पण याच्यासोबत आपण भाजून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घेऊ आपण हे. मस्त भाजलं गेलेलं आहे सर्व साहित्य.
आता आपण हे एका प्लेटमध्ये काढू आणि थोडंसं थंड व्हायला ठेवू. आता हे सर्व साहित्य थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. आता सध्या मी आज हे खलबत्त्यामध्येच मिक्सरमध्ये वाटून घेत आहे, कारण की स्वयंपाकाला खूप उशीर झालेला आहे आणि झटपट असं आता जेवणाची तयारी करायची, म्हणून मी खलबत्त्याचा वापर नाही केलेला. हे असं जाडसर वाटून घेतले आणि तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि परत हा ठेचा आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. त्याच्यामुळं ही जी तिखट चव आहे ही मिरचीची तिखट चव एकदम कमी होते आणि ठेचा हा चांगला आपल्याला चटपटीत असा लागतो. मस्त खमंग असा भाजून घ्यायचा आहे. बघा छान आपला ठेचा भाजला गेलेला आहे. टोमॅटो एकदम एकजीव झालेला आहे मिरच्यांच्या सोबत, त्याच्यामुळं चव छान येणार आहे. तर असा हा आपला मस्त असं वरणफळ आणि ठेचा आपला तयार आहे. मस्त गरम वरणफळावर साजूक तूप टाकायचं आणि हे आपल्याला मस्त असं सर्व करायचं. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.